नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्हा परिषदेचे संवेदनशील मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडून नादुरुस्त अंगणवाड्या व शाळा संदर्भात बातम्यांची दखल, गंभीर शाळांना स्वतः भेटी देणार. आपल्या सक्रिय सहभागातून विविध योजना, अभियान, शासनाचे उपक्रम व इतर अनेक घटक तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून ठाणे जिल्हा परिषदेला राज्यात प्रथम क्रमांकावर पोहोचवणारे जिल्ह्याचे संवेदनशील कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी जिल्ह्यातील अंगणवाड्या व नादुरुस्त शाळा यांच्या संदर्भात विविध दैनिकातून बातम्या प्रसिद्ध होताच याची तात्काळ दखल घेऊन या सर्व शाळांची पाहणी करण्याचे आदेश शाखा अभियंता यांना दिले असून अतिशय गंभीर अशा शाळा व अंगणवाड्यांची ते स्वतः व्हिजिट करून पाहणी करणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या कृतीचे नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. खरे तर ठाणे जिल्ह्याला लाभलेले संवेदनशील, कर्तव्यनिष्ठ, प्रत्येक उपक्रमात, अभियानात किंवा शासनाच्या योजनेत स्वतः सक्रिय सहभागी होऊन आपल्या खांद्यावर जबाबदारी घेऊन ती समर्थपणे पार पाडणाऱ्या आणि यशस्वी नेतृत्व म्हणून उदयाला येत असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या प्रशासनाच्या विरोधात बातमी लिहायला मन धजवत नाही. कारण सतत काम करणाऱ्या, जिल्ह्यातील नागरिकांचा विचार करणाऱ्या अशा नेतृत्वाला प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते खालच्या शिपायांपर्यंत सर्वांनीच आपल्या कृतीतून साथ द्यायला हवी. इतकेच नव्हे तर समाजातील बुद्धिजीवी वर्ग, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक, समाजसुधारक, नागरिक यांनीही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायला हवं. परंतु इतक्या मोठ्या विस्तीर्ण अशा ठाणे जिल्ह्यात अजूनही काही सुधारणा होणं गरजेचं आहे. म्हणून पत्रकार संजय कांबळे व त्यांच्या इतर पत्रकार मित्रांनी जिल्ह्यात अंगणवाडी व नादुरुस्त शाळांची सचित्र वस्तुस्थिती प्रसिद्ध केली. याची तात्काळ दखल सीईओ श्री घुगे यांनी घेऊन या विभागाचे शाखा अभियंता यांना तातडीने या सर्व शाळांची पाहणी करण्याचे आदेश दिले. इतक्यावरच न थांबता त्यांनी पत्रकार संजय कांबळे यांना संपर्क साधून जिल्ह्यातील ज्या शाळा, अंगणवाड्या गंभीर स्थितीत आहेत अशा शाळांना मी स्वतः व्हिजिट करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अशा शाळांची यादी त्यांनी आपणास देण्यास सांगितली. त्यामुळे अशा संवेदनशील, कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांना पाठिंबा देणं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे ही माझ्यासह आपल्या सर्वांची जबाबदारी, कर्तव्य आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.